आहे नाही तर मग तिकडच जात असतील वासाडीत. हम्म. हो काय, मनीषाईच वासाडीत जातात. हो काय?
कशाला कशाला आई जातात?
फाट्याना वासाडीत.
फाट्याना.
वा.
आई बोल, तू बोल, ह्याच्यावर काय तुला बोलायचं आहे? बोल लवकर.
तुला माहिती आहे मी किती कधी बांधलं ते.
तुला काय बोलायचं आहे? रिॲक्शन बघाव तुझी. म्हणजे ट्रॅकवर आहे, भांडणांच्या ट्रॅकवर चालू आहे आम्ही लोक, बरोबर
तू अंपायर का झालायस मधला?
हो आधी.
बरोबर ट्रॅकवर आहोत आम्ही. होतील होतील, जरा जरा धीर धरा, धीर धरा.
होत आहे, होत आहे, होत आहे.
होत आहेत, होत आहेत, येऊ द्या परत परत. नेक्स्ट नेक्स्ट बॉल आई, आई दुसरा बॉल टाक. परवा आईच्या हातचं बनवून टाकू काहीतरी. हा, परवा परवा आई बनवेल जेवण.
हा, हे काढली बिडली मी कधी नाही अशी भरीत बिरीत काय.
ठीक आहे.
मग नॉर्मलच बनवा, चला.
परवा
नाही नाही, आज नाही. आज आता तू भरीत केलास ना,
बघ झाला.
झाला
आज भरीत केलास ना, भरीतच बनवायचा.
झाला लगेच बघितलं कसा लगेच हात हात असे झटकायचे.
मला भरीत खायचं. नाही झटकायचं तसं नाही.
मग कसा? चला, ट्रॅकवर आहे गाडी, बरोबर ट्रॅकवर चालले. होऊन जाऊ दे जरा, एक बारी होऊ दे, बरेच दिवस मी पण ऐकलंय.
हे मी कधी भरीत बिरीत केलेलं आहे.
काय पेमेंट झाले आमच्या, बट मी काय ह्यांच्यासोबत काही जिंकू शकत नाही. शेवटी बायका त्या बायकाच असतात. दोघी जणी लास्टला एकत्र झाल्या, पहिले वेगवेगळ्या होत्या दोघी पण, म्हणजे मी सेपरेट सेपरेट बोलत होतो. आता म्हणजे दोघी एकत्र झाल्या आणि मला काउंटर हे केले ह्या लोकांनी. तर ह्यांच्याजवळ आपण आपलं काही टिकू नाही शकत. हाय, नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. आणि आज मी घरून सुरुवात करतो आहे. रोज तुम्ही मला बाहेरच बघता, कारण कसं टाईम मिळत नाही. मग मी ह्या लोकांना तिकडे बाहेरच बोलवतो आणि लोकं पण बाहेरच येतात. मग ऑफिसमधूनच सगळं माझं चालू होतं. ऑफिसमधल्याच टायमात ह्यांना फिरवतो फिरवतो. आज तुम्ही मला डायरेक्ट घरीच बघताय. तर फ्रेश झालो आहे नाही, जस्ट व्हिडिओ बोललो बघूया, चला ब्लॉग बनवूया. आणि आई उपासना करते आणि तू बघा काहीतरी घेऊन येते. काय आणलंयस? काय बनवलंय?
शिरा.
शिरा.
Evening 6 o'clock na. 6 to morning 6. हा.
Fast.
No, नको.
तर उत्तुची मैत्रीण आहे ती, <laughs> म्हणजे आमची रूममेट आहे, एकच रूममेट आहे.
चालेल.
सो आम्ही दोघं जण राहतो इथे. चलो, आणि जेवण येतंय आमचं. जेवण नाही रे, नाश्ता येते. आत्ता उठलो. नाश्ता बाई नाश्ता. <laughs> आई बघा कशी बसले नाश्त्यासाठी.
ऑरेंज बिस्किटचा नाश्ता.
आईला एनी टाइम थंडी लागते, काय करणार, म्हातारी झाली आमची आई ना.
ते ही कुठे गेली?
<laughs> काय पाहिजे मध्ये आज शिरा बनलाय, कसं वाटतंय?
अण्णा नाही वाटतं फडका.
शिरा उतूने बनवलाय, खरं चांगलाच बनवते ती शिरा, टॉप क्लास बनवते. ही आमची छोटीशी फॅमिली. आई बघ, हे बघा 12 वाजलेत आणि आमचं आता काय चाललंय बघा. आता चहा चाललंय. म्हणजे विचार करा आमच्या घरच्या ह्या दोन बायका, एवढं लेट मला भेटतंय सगळं,
जबरदस्ती खाता.
काय करणार, जबरदस्ती नाही खातय ना. आई बोलताय काय पण होय, मला जाडी होऊनच जायचं आहे. नाही आई, जबरदस्तीने का खातोस तू?
गाडी नको.
जाडी नको, मग कशी हवी?
नको नको.
बारीक हवी तुला? का रे बारा बारीक का तू?
दादा कोण दम लागायला.
दम लागतं काय? तर पहिली आमची आई खूप जाडी होती. आई खूप डाएट केला ना आईने, आता बारीक झाले भरपूर. आता परत जाडी होत चालली ती, आता खाते ना, खाते इन the sense म्हणजे घरी कशी कामं करायची ना, आता इथे कसं काम नाही ना, फक्त खायचं आणि इथे झोपायचं मेन ते झालंय आता.
झोपायचं.
सो चालतंय, असं काय नाही. आता तिने पहिली खूप कामं केलेत, आता आराम करते. चलो आज जेवण बिवण बघायचं आहे, काहीतरी चालू आहे, चाललंय पाहू.
आहे नाही तर मग तिकडंच जात असतील वासाडीत. हम्म. हो काय मनीषाईच वासाडीत जातात. हो काय?
कशाला कशाला आई जातात?
फाट्याना वासाडीत.
फाट्या ना.
मग
काय तो उतूचा स्ट्रगल. <laughs> एक नारळ फोडायला उतूला किती स्ट्रगल करायला आलाय बघा.
फुटला फुटला
कुठला फायनली <laughs> ना, किती टायमानंतर उतूने नारळ फोडला.
फुटला फुटला.
<laughs> स्वतःला तो होत नाही.
स्वतःला तर होत नाही.
कोयती कुठे आहे?
कोयती कुठे जाते आता? कोयती आणायला.
कोयती नाही आमच्याकडे ना, म्हणून आम्हाला नारळ फोडायला खूप टाइम जातो.
पहिला फुटायचं यायची ना धार हे झाली, वाकडी झाली, म्हणजे फोडून फोडून.
त्यांनी वाट लावला आमच्या उतूला. काय उतूच किचन मध्ये खूप काही गोष्टी बनतायत.
काय टिकत नाही.
हे काय बनवतेस? मसाला बनवते उतू, कारण आज आमच्याकडे जेवायला नॉर्मल आहे.
बघू दे. ही रताळी आईने आणली होती. आई येते वेळी आणली होती एवढी रताळी, कारण आमच्या ही घरी झाली होती ना, घरची आहेत ना? हो घरचीच आहेत. बट हे सगळे खराब झाले.
ती
काही खराब झाले, 4-5 दिवस झाले म्हणून.
भरपूर 4-5 दिवस भरपूर.
<laughs> हा काय आहे तू? तू कशाला तरी बनवते काय माहिती. आज आमच्याच इथे भरपूर काही गोष्टी बनणार आहेत आणि उतूने आज भरपूर गोष्टी बनणार आहेत.
काय भरपूर बनणार नाही. काय नाही बनणार.
कारली आणलेली आहेत. कारली बघा किती एवढी महाग कारली लोक खात आहेत. काय महाग कशी काय भेटली म्हणजे आता ह्या लोकांना आठवण आली की कारली आपण जी आणले ते खूप महाग आणले.
हो, ही एवढी महाग कशी काय भेटली? नाही, मी तेव्हाच बघितली, एवढी जास्त
कसं आहे ना, कार्ड तर माझं आहे, स्वाईप माझं जात आहे, त्यांना काय आपलं स्वाईप फक्त द्यायचं आहे, टॅप करायचं आहे. तर ठीक आहे, मस्तपैकी आज कारली खायची आहेत आणि मला आवडतात कारली, मी आवडीने खातो कारली. मी एकमेव बहुतेक पृथ्वी तलावर प्राणी असेल जो कारली जास्त खातो ना. आई खातो की नाही कारली? का खोटं बोलतोय मी?
नाही, खोटं कशाला बोलते?
मग चल ठीक आहे. कारली बनणार आहे तरी मस्तपैकी कोणाचं तोंड असा मुरडणार. चलो बाई, 2 वाजता कोण चाय पितं मला नाही माहिती, आमच्या इथे पितात लोक.
2 वाजले.
अजून जेवण नाही झालं.
<laughs> अशी आमची 2 वाजता आम्ही जेवायचं आहे. जरा ते
अशी
चलो आज आईसोबत जेवण बनवूया आपण. आई कारली करते, आई करणार आहे आज. उतू फक्त उतू करेल,
नाही बाबा, मी कापून देते.
तुम्हीच बोलता ही काय करून नाही देत.
करून देत नाही हो.
तू नाही करायचं तू करून सांगतोस.
मग आईला काय करायचंय बघूया.
मी भाकरी भाजणार आहे.
आज आई भाकरी भाजणार आहे. दोघींमध्ये काही भांडणं मी लावूनच देणार आहे आज. आई दोघांची भांडणच झाली पाहिजे. एक बोलतं मी जेवण बनवेन, एक बोलतं मी नाही बनवणार, एक बोलतं तू बनवूनच देत नाही, एक बोलतं तू मी बनवाय गेली का तू बोलतस नको बनव. तर ही काय अशी रोजची भांडणं होतात यांची. कसं करायचं? मी आपला मधल्यामध्ये सँडविच होतं, काय करू सांगा तुम्ही, ह्याच्यावर इलाज द्या मला.
काय नाही हा.
<laughs>
सँडविच.
हो ते लवकर लवकर काय करते काय माहिती. तर असं आमचं आजचं जेवणाचा बेत चालू आहे उतूस किचनमध्ये. आणि आईला चांगलं काम दिलेलं आहे. आई एक साईडला चहा पण पिते आणि हे पण करते. तर तुम्हाला हे आमचं पॅड पूर्ण काळं दिसत असेल, ते ॲक्च्युली काळं नाही आहे, ते लाकूड आहे आणि पाण्यात ठेवतो म्हणून ते काळं पडलं, बाकी काहीच नाही. आणि ते क्लीन आहे. हो, काय तो किती काळा पडला आहे त्याच्यावर करताय.
हो हो, त्याच्यावरच काढते.
तर लाकूड आहे, लाकड हे आहे म्हणून ते काळं पडलं, बाकी काही नाही पाण्यामुळे. बट ते क्लीन आहे. आणि प्लास्टिक पण आम्ही यूज करू शकतो, बट उतू बोलते प्लास्टिक खराब असतो म्हणून नाही यूज करत. तर आई आज सगळी एवढी कारली बनवायची आता.
हो हो.
मला सांगा, जर व्हेजिटेरियन माणूस असेल तर त्याने कारली कशी आवडीने खाल्ली पाहिजे का? तर तो व्हेजिटेरियन आहे, फक्त व्हेज खातो. आणि आमच्या मॅडम कारली आवडतच नाही, खातच नाही अशी नॉर्मल.
बरोबर आहे, मी खाते.
मी तर सगळ्या गोष्टी खातो, कारली तर आवडीने खातो.
चलो भांडणं करा बाबा, मी वेट करतोय कधी भांडणं होत आहेत.
बोलतील भाटाय गेल्यात का फिराय गेल्यात.
<laughs> भांडाय गेल्या का फिराय गेल्या कोणाला माहिती आहे.
मग
काय काय रिॲक्शन बघा, रिॲक्शन. आई परत बोल, परत बोल.
आपल्याला भांडताच येणार.
तू कसा कसा, तू कसा <laughs> कसा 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 <laughs> तू बघ बघ आई बघ इकडे अशी करतो. आई बोल, तू बोल, ह्याच्यावर काय तुला बोलायचं आहे बोल लवकर.
तुला माहिती आहे मी किती कधी भांडलं ते.
तू तुला काय बोलायचं आहे? रिॲक्शन बघा तुझी. <laughs> म्हणजे ट्रॅकवर आहे, भांडणांच्या ट्रॅकवर चालू आहे आम्ही लोक, बरोबर
तू अंपायर का झालायस मधला?
बघ आधी.
बरोबर ट्रॅकवर आहोत आम्ही. होतील होतील, जरा जरा धीर जरा, धीर जरा.
होत आहेत, होत आहेत, होत आहेत.
होत आहेत होत आहेत, येऊ द्या परत परत. नेक्स्ट नेक्स्ट बॉल आई, आई दुसरा बॉल टाक.
भांडणं
आई दुसरा बॉल टाक, चल.
होत आहेत, होत आहेत, होत आहेत.
तर अशी चालू आहे आमची enjoy fun as a joke म्हणून आम्ही करतोय. मी असं करतोय, ते लोक सिरियस घेतील त्याचा काही भरोसा नाही. इथं कधी पण सिरियस होऊन जायचं. तू भरपूर खुश आहे का आई? का खुश आहेस?
हा?
माझ्या बिचारे आईला कामं लावला नव्हतो नी रे तू.
कशाला काहीच नाही करत, काहीच नाही.
हा काहीच कामं नाही करत बिचारीला.
नाही,
आईला कामं लावला रे लावला ना. आई आली होती इथे
जबरदस्ती मी किचन मध्ये येतो.
जबरदस्ती होते का? ठीक आहे ठीक आहे, जबरदस्ती.
मी तर आता जाऊन बसेल.
कुठे ती ती तेच बघत.
आतमध्ये वाट बघताय मला.
आई कधी बोलते मी जेवण बनवते, तू जा बस.
नाही, हा ह्याचा नाही बनवणार, दुसरा कसला बनवील.
ठीक, परवा आईच्या हातचं बनवून टाकू काहीतरी. हा परवा आई बनवेल जेवण.
हा हे काढली बिडली मी कधी नाही असली बनवून भरीत बिरीत काय.
ठीक आहे,
मग नॉर्मलच बनवा चला माझ्या.
परवा
नाही ना, आज नाही. आज आता तू भरीत केलास ना,
बघ झाला.
झाला
आज भरीत केलास ना, भरीतच बनवायचा.
झाला लगेच बघितलं कसा लगेच हात हात असे झटकायचे.
मला भरीत खायचं नाही, झटकायचं तसं नाही.
मग कसा चला ट्रॅकवर आहे गाडी, बरोबर ट्रॅकवर चालले. होऊन जाऊ दे जरा, एक बारी होऊ दे, बरेच दिवस मी पण ऐकलंय नाही.
ते मी कधी भरीत बिरीत केलेलं
आणि ह्यांची इथं माझी आणि ह्यांच्या तिघांची एक जोर जोरात बा बा हे व्हायची जेवणावर, काहीच मला बोलायचं नाही.
बोलतस कशाला हो?
आली बघितली बघितली गाडी ट्रॅकला आले. चलो हे ठेवू तू एक साईडला,
हा ठेवते बा ह्याच्यावर, ठेव. ठेव.
कमी करते नाही तर हात बाजू.
नको, ठेव ठेव.
कमी करायला आहे कुठं?
कसा लय पाणी होता ना त्याच्यात, म्हणून जरा आटवून घेतलं. म्हणजे आता कसं हिरवा वाटण केलंय मी ते.
मग तो हिरवा हिरवा कसा काय? ओके.
कोथिंबीर टाकलेली आहे ना म्हणून.
कोथिंबीर आहे, मिरची आहे आणि त्याच्यामुळे
ओके ओके. काय झालंय माहितीये काय, आम्हाला इथे अँगल नाहीये, म्हणजे आमच्या किचनमध्ये अँगल नाही मला मिळत ना, म्हणून मी असं आपलं फिरत असतो इकडे तिकडे आणि ह्या दोघींसोबत मजा करत असतो.
कांदा कांदा नाही
आणि हे बघा आईने क्लीन केलेत.
जरा गार व्हायला पाहिजे.
बघूया आई दिसते काय? दिसते दिसते. आज स्पेशल वेगळी काहीतरी उतू हे देणार आहे रेसिपी, कारला भरीत, वांगा भरीत तसं कारलं भरीत. बघितलात? ही बघा, ही व्हेजिटेरियन आहे, हिला सांगा आता कडू बोलते ती. असं कसं ही व्हेजिटेरियन जे कडू गोष्टी नाही खाऊ शकत, कारलं ते पण. ती आईने करून ठेवल्या लगेच, म्हणजे कशी उतू पटापट जेवण बनवेल. पूर्ण कारली खाणार आहात ना आपण? का बरं एवढा आई कारलीच का आज कारल्यांवरती एवढं प्रेम प्रेम का आलंय तुमचं? कधीतरी म्हणजे रोज कसं रोज चांगलं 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 खातात ना, कधीतरी कडू खावा म्हणून आज कारल्यांवरती यांचं प्रेम आलंय.
कधीतरी कडू खावा.
नाही
कधीतरी कडू खावा ना, रोज गोड नाही खात.
हो, कधीतरी रोज गोड नको म्हणून कडू आज खायचं आहे आम्हाला.
एक कांदा एक टोमॅटो लागणार आहे मला.
मग घेऊन ये.
ते कांदा
सध्या उतू मॅडमने प्लॅन त्यांचं चेंज केलंय, भरीत नाही बनवत आहेत आता. आता कसे बनवत आहे तू, कसे बनवतेस सांग जरा. नॉर्मल बनवते, उकडून फिकडून काय करते ती बोलते. ठीक आहे, कसं पण बनव. आपल्याकडे सध्या आता एक कॉम्पिटिशन आहे, जो लवकर कापेल तो जिंकला जाईल. सध्या आपल्याकडे कॉम्पिटिशन म्हणजे एक साईडला आई कारली चिरते, एक साईडला उतू टोमॅटो आणि कांदा चिरते. जो लवकर कापेल त्याला काहीतरी गिफ्ट वाउचर मिळणार आहे माझ्याकडून. सो लवकरच लवकर. एक साईडला कांदे टोमॅटो, एक साईडला कारली, एक साईडला कॉम्पिटिटर आई आहे आणि एक साईडला उतू आहे. नको नाही तर मी चॅलेंज पूर्ण वाट लावून टाकेन बोलते. मला 2 मिनिटात मी तुम्हाला कापून टाकून टाकेन, कापून टाकून टाकेन, <laughs> कापून टाकेन. आमच्याकडे सुरी चांगली नाही बोलते असं. आता ते कसं ड्रामा कसं पण असू शकतो. एक साईडला आई कापते टुकू टुकू, बट ॲट the end कासवच जिंकलाय त्या शर्यतीमध्ये. मॅनेजमेंट सगळं सारखं आहे, तुम्ही फक्त एक्सक्युजेस देता म्हणून.
सगळं साहित्य ना बरोबर ना. मी बघ
ही बघा एवढी मोठी आले आमच्या, बट मी काही ह्यांच्यासोबत काही जिंकू शकत नाही. शेवटी बायका त्या बायकाच असतात. दोघी जणी लास्टला एकत्र झाल्या, पहिले वेगवेगळ्या होत्या दोघी पण, म्हणजे मी सेपरेट सेपरेट बोलत होतो. आता म्हणजे दोघी एकत्र झाल्या आणि मला काउंटर हे केले ह्या लोकांनी. तर ह्यांच्याजवळ आपण आपलं काही टिकू नाही शकत, डाळ भात काही होऊ शकत नाही. बस झाली ना आता. इथे तुम्हाला एवढी दिसतंय, बट ती होईल एवढीशी.
मग शिजून छोट जराशी होत ना.
कंटाळा मग. हो, आता आपण त्या दिवशी एक पॅकेट आणला, तो आता तो
सी माय स्ट्रगल.
मातोश्री आमच्या भाकऱ्या वाजतायत खूप दिवसानंतर. मी लास्ट टाइम जी व्हिडिओ बनवली होती ना, उतूची बनवली होती भाकऱ्यांमध्ये, आज आईची आहे. आणि पिठात चाललंय पाणी. हा पीठ आईने गावावरूनच आणला होता, येताना घेऊन गेली आली होती ती. पाणी पिठा किती आहे भाकऱ्या वाजणार आहे?
6.
6. ओके, मी 2, उतू 2, आई 2.
नाही, मी 1, तू 3.
मग तू 1, मी आई, मी 3 आणि तू 2. भाकरीचा बेत. डेलीच भाकरीच खातो. आई आल्यापासून आम्ही भाकरीच चाललंय माझं तर, कारण भाकरी भेटत नाही इकडे, सो भाकरीच भाकरी. आणि उतूला भाकरी भाजता येते. तू स्पेशल काहीतरी बनवते. काय उतू बनवते? कारली. ओके, तू इकडची कारल्याची भाजी बनवते, स्पेशल भाजी बनवते तू स्पेशल. आणि एक साईडला आमच्या मातोश्री इकडे भाकरी भाजतात. भाकरी
ती मस्त व्हिडिओ होती नाही होतो,
हम्म.
ती भाकरी फुगली होती मस्त.
कसली फुगली होती ना उतूची भाकरी. उतूने भाकरी बनवली होती. जर तुम्हाला ती रील्स बघायची असेल तर तुम्ही आमच्या इंस्टाग्रामला जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता भाकरीची. एक नंबर व्हिडिओ बनवली होती मी, थोडी ती सिनेमॅटिकमध्ये बनवली होती, तुम्ही चेक करू शकता इंस्टाग्रामला जाऊन.
चुलीवरची भाकरी.
चुलीवरची भाकरी बनवली होती, मस्त होती आई ती व्हिडिओ, एक नंबर होती ना. मी फर्स्ट टाइम ट्राय केलं होतं रील्स बनवायला ते, आणि एक नंबर झाली होती ती व्हिडिओ. आणि त्यामध्ये फेम आहे उतू, आमची बायको, ती बनवते. चलो चलो भाकरी भाकरी, आई भाकरी बनवते. 1 2 3 4 5 आणि 6. आता एक इकडचा तिकडे करून ठेवील ना, बारीक बारीक. 6 बनलेले आहेत भाकऱ्या. चलो बाई जल्दी जल्दी. इकडे उतू ही भुर्जी टाईप काहीतरी बनवलं नाही, बट त्याच्यात ती भाजी बनवते,
भुर्जी जरा नवीन स्टाईलची बनवली.
नवीन स्टाईलची बनवली. काय माहिती कशी बनले ती. रताली बनते काय ते बोलतात, कारली बनतात का काय वेगळाच बनतोय, बट ह्याच्यात काहीच समजू नाही शकत आहे मी, का कारण हे कडूच असतात.
हे
तू याच्यात वाचणार आहे. ठेवा तुम्ही.
वरतीच आहे आपला सगळं.
ओके चल, ही झाली असेल, कुकर बंद कर.
नाही, दोनच झालं, होऊ द्या अजून.
कारली होत आहेत आणि एक साईडला तवा तापत ठेवला आईने.
चांगली.
हो, तवा जास्त तापला की चांगली भाकर फुगते. कारली पण मस्त दिसत आहेत उतूने जी बनवलेत आता सध्या. आणि मला अशीच हिरवी हिरवीच खायला कडू कडूच आवडतात.
आईची आई म्हातारी झाली आमच्या आईच्या हातावर त्या हे आल्या, काय आल्या आई?
सुरकुत्या बघ्या.
हो सुरकुत्या आल्या, त्याला दिसतात क्लिअर. <laughs> किती वर्ष झाली आई?
54.
बापरे, 54 वर्ष झाली आमच्या आईला. झिंग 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 झिंग. मी 2 मिनिटात बनवली असती भाकरी. मला येतं भाकरी.
मग नाही बनवलीस ती.
एकदा बनवली का रोज बनवाय सांगशील, तुझा काय भरोसा नाही इथं. तिला कोण सांगणार
लागली का चांगली नव्हती एवढी. कालची चांगली बनवलेली.
कुठं कुठं भाकरी बनतोय ती. <laughs> आई आमची कंटाळली, तिला कंटाळा आलाय. नाही कंटाळा आलाय की नाही तिला? <laughs> ते वैतागले उभे राहून राहून, तिला आता
काय तुझं तो काय पण बोलल.
कंटाळू नका, जा 2 मिनिटं बसा. झाले आता भाकरीच
आता रोज आल्यापासून बसलाय तो, फक्त पुढे सुटला.
तो पुडी सोडतो आणि इकडं पुड्या वाजतात पण जोरजोरात आवाज येतो पुड्यांचा.
त्याचा काय तो ऐकतस.
चलो चलो भाई जल्दी जल्दी. एक साईडला काय चालू येतो तुझं? तू आमचं जेवण अशी भाकऱ्या बनत रे. तुला भाकरी बनवता येते की नाही माहिती नाही मला. ती एक व्हिडिओसाठी आम्ही भाकरी बनवली होती. काविलता बघा कुठला घेतला. ही फुटणार आहे मला असं वाटतंय. तू
लगेच नको परत.
फुटेल बहुतेक. <laughs> मी जे बोलतो ते होतं. हा होईल.
लगेच नको.
जा संपला बाजार. अरे ना, आता आता त्याच्यावर पॅच मारेल. समजू शकतो उतूची भाव, म्हणजे उतूला येतात भाकऱ्या बनवता. आता जस्ट आमची घाई सुद्धा आहे आणि ते गॅस थोडंसं बिझी आहे, सो बस झालं चला. आणि हा फायनल प्रोडक्ट उतूमध्ये, उतूचा फायनल प्रोडक्ट जे उतूने भाकरी बनवले ती. तर उतूच किचन मधलं जेवण संपलेलं आहे, बनवून झालेलं आहे. आता आम्ही जेवायला आलोय भाकरी आणि स्पेशल. अरे किती भाकऱ्या? 4.
6.
तू किती खाते? 4 बस.
मी एक.
बाकी
ते पण पोपी. काय खात आहे? पोपी.
पण घ्या मैत्रिणीने दिली.
आईच्या <laughs> तुझ्या मैत्रिणीने भाजी दिली, फ्लावरची भाजी आहे, फ्लावर मटार. आणि उतू स्पेशल कारला भाजी आणि काय स्पेशल आमटी.
चवळी आमटी.
चवली आमटी.
गावावर आणलेली.
चवळीची आमटी जी गावावरून आणलेली, मस्तपैकी लाल लाल आहे, आपल्या टाईप बनवले. तर चवली बनवलेत. ओके, आणि एवढंच. आणि भाकऱ्या मस्तपैकी मस्त मस्त पांढऱ्या पांढऱ्या भाकऱ्या झाल्यात ना. काय काय लोकांचे काळ्या काळ्या का होतात आई, तांबड्या तांबड्या म्हणले. आणि रिॲक्शन नाही असं होणारच नाही. ऐका, कडू आहे का कसे सांग? कडू आहे? <laughs> कडू आहे? मग कशाला खातस?
चांगले पोटाला.
ओके, कडू आहे काय? कडू लागतंय तर तर थोडी.
थोडीशी लागते को.
तर ही आईची रिॲक्शन खूप आवडते. आणि कारला नाईस. मी अशी किती किती पण खाऊ शकतो, आपल्याला काय नाही असं. जेवायला बसलो, जेवतो मस्तपैकी, नंतर मग हा ब्लॉग मी इथंच संपवतो.
या जेवायला.
जेवायला या प्लीज. हा ब्लॉग आमचा आवडला तर please like, share and subscribe करा. आणि आज आईने भाकऱ्या बनवल्यात मस्तपैकी, मी पण आनंद घेतो भाकऱ्यांचा आणि तुम्ही पण आमच्या व्हिडिओचा आनंद घ्या. आई बाय कर.
Bye.
Like, share and subscribe करा. असंच सपोर्ट राहू द्या. बाय.